नमस्कार मित्रांनो, सहर्ष स्वागत आहे तुमचं आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे IPPB bharti 2025 इंडिया पोस्ट पेमेंट बँकेत भरती निघालेली आहे मित्रांनो. त्यामध्ये टोटल 344 जागांसाठी मेगा भरती निघालेली आहे. यामध्ये टोटल एकच पद आहे, पदाचे नाव आहे एक्झिक्युटिव्ह. या पदासाठी टोटल 344 जागा आहेत आणि या पदासाठी जी शैक्षणिक पात्रता लागणार आहे त्यासाठी कोणत्याही शाखेतील पदवी असणं महत्त्वाचं आहे. आणि यासाठी वयाची अट ही 1 ऑगस्ट 2025 रोजी 20 ते 35 वर्ष असले पाहिजे. SC STसाठी 5 वर्ष सूट दिलेली आहे, OBCसाठी 3 वर्ष सूट दिलेली आहे. या पदासाठी जे नोकरीचे ठिकाण आहे संपूर्ण भारतात कुठेही असणार आहे. आणि या पदासाठी जी लागणारी फी आहे 750 रुपये आहे. अर्ज करण्याची पद्धत ही ऑनलाईन आहे आणि यासाठी महत्त्वाची म्हणजे ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 29 ऑक्टोबर 2025 पर्यंत आहे मित्रांनो. तर अशाच व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात पहिले पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर नक्की करा.